श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, स्वामी तू ज्योती अंधकारासी. प्रकाश केला जी आम्हासी गुरुपीठ आद्यंत. त्रयमूर्ती होऊनी आपण तीर्थे करावी किंकारण. विशेष असे काय गोकर्ण म्हणोनी गेले तयास्थान. तीर्थे असती अपरंपारी समस्त सांडुनी प्रीती करी. कैसा पावला दत्तात्री अवतारी श्रीपाद श्रीवल्लभ. एक शिक्षा शिखामणी तुवा पुशिले जे का प्रश्नी. संतोष झाला अंतःकरणी सांगेन चरित्र श्रीगुरूंचे. विस्तारोनी आम्हासी सांगा स्वामी कृपेसी. म्हणोनी लागला चरणासी नामधारक प्रीतिकारे. एकोनी नामधारकाचे वचन संतोषले सिद्धाचे मन. सांगतसे विस्तारोन गुरुचरित्र परियेसा. तुजकरिता आम्हासी लाभ झाला असे मानसी. गुरुचरित्र सांगावयासी उत्कंठा मानसी होयते. म्हणे त्रयमूर्ती अवतरोण तीर्थे हिंडे केवी आपण. विशेष पावला गोकर्ण म्हणोनी पुससी आम्हा ते. दत्तात्रेय आपण तीर्थे हिंडे तयाचे कारण. भक्तजन हितार्थ दीक्षेस्तव जाण. उपदेश करावया विशेष तीर्थ आपुले स्थान. गोकर्णी शंकर असे जाण याच कारणे निर्गुण. त्रयमूर्ती वसती तया ठाया गोकर्णीचे महात्म्य. सांगतसे अनुपम्य एकचित्त करुणी नेम. एक शिष्या नामधारका त्या तीर्थाचे आदिअंती. सांगेन तुम्हा विस्तृती जे पूर्वीवर लाधले असती. अपूर्व असे एकता महाबळेश्वर लिंग देखा. स्वयंभू शिव असे एका आख्यान त्याचे एका. लंबोदरे प्रतिष्ठले ते. शिष्य म्हणे सिद्धासी तीर्थमहिमा वाणीसी. विघ्नेश्वरे प्रतिष्ठिले तयासी विस्तारोनी सांगमज. ऐसे शिष्य विणवित एकोणी बहु संतोषत. निरोपित आद्यंत महाबळेश्वर चरित्र. पुलस्त्य ब्राह्मणाची भार्या नाम तियेचे कैकया. ईश्वर भक्ती अतिप्रिया शिवपूजा सर्वकाळ. नित्य करी शिवपूजन पूजे विन न घे अन्न. ऐसे करिता एक दिन न मिळे लिंग पूजेसी. व्रतभंग होईल म्हणोनी मृत्तिकालिंग करोनी. पूजी अति संतोषोनी भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अतिक्रूर नाम तया दशशिर. आला तेथे वेगवत्तर मातृदर्शन करावया. नमिता झाला मातेसी पुसे पूजा काय करीसी. माता सांगे विस्तारेसी लिंग पूजिले मृत्तिकेचे. रावण म्हणे जननीसी माझी माता तू म्हणविसी. मृत्तिकेचे लिंग पूजेसी अभाग्य आपुले म्हणतसे.
मागुती म्हणे तियेसी पूजिता फळ काय यासी. कैकया सांगे पुत्रासी कैलासपद पाविजे. रावण म्हणे मातेसी कैलास आणुनी तुजपासी. देईन हे निश्चयेसी सायास का बो करितेसी. ऐसे बोले तो रावण मातेसवे करी पण. आणीन त्वरित उमारमण कैलासासहित लंकेसी. पूजा करी वो स्वस्थ चित्तेसी मृत्तिकालिंग का करिसी. म्हणोनी निघाला त्वरितेसी मनोवेगे निशाचर. पावला त्वरे शिवपुरासी शुभ्ररम्य पर्वतासी. धरोणी हालवी क्रोधेसी वीस बाहू भुजाबळे. आंदोळले कैलासभुवन उपटीतसे तो रावण. दाही शिरे टेकून उचलीन म्हणे उल्हासे. शिर लावूनी पर्वतासी कर टेकून मांडीसी. उचलिता झाला प्राणेसी सप्तपातळ आंदोलळे. फणा चुकवी शेष आपण कूर्म भ्याला कापोन. भयचकित देवगण अमरपुर कापतसे. कंप झाला स्वर्गभुवन सत्यलोक विष्णुभुवन. येरू पडतसे गडबडोन म्हणती प्रळय मांडला. कैलासपुरीचे देवगण भयभीत झाले कंपायमान. भयभीत गिरिजा आप होऊनी गेली शिवापासी. पार्वती विनवी शिवासी काय झाले कैलासासी. आंदोळतसे सभेसी पडो पहात निर्धारे. नगरात झाला आकांत बैसलेती तुम्ही स्वस्थ. करा प्रतिकार त्वरित म्हणोनी चरणा लागली. ईश्वर म्हणे गिरिजेसी न करी चिंता मानसी. रावण माझा भक्त परियेसी खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकोनी विनवी गिरिजा नमोनी. रक्ष रक्ष शूलपाणी समस्त देवगणाते. ऐकोनी उमेची विनंती शंकरे चेपिला वामहस्ती. दाही शिरे भुजासहिती दडपलासे गिरीच्या तळी. चिंता करी मणी बहुत शिव शिव ऐसे उच्चारित. ध्यासते स्तोत्र करीत शरणागत रक्षा म्हणोती. त्राही त्राही पिनाकपाणी जगद्रक्षक शिरोमणी. शरण आलो तुझे चरणी मरण कैचे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती ऐकोणी त्याची विनंती. चेपिले होते वामहस्ती काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथुनी लंकेश्वर स्तोत्र करीतसे अपार. स्वशिरे छदोनी परिकरे तंतु लाविले निजअत्रे. वेदसहस्त्र एकवचनी वर्णक्रमादी विस्तारोनी. सामवेद अतिगायनी समस्त रागे गातसे. गणरसस्वरयुक्त गायन करी लंकानाथ. तयांची नामे विख्यात सांगेन एका एकचित्ते. आठही गण प्रख्यात उच्चारितसे लंकानाथ.
मनग ब्राह्मण प्रख्यात नगण क्षत्री विशेष. भगण वैश्य ध्यानीसे तगण शूद्र वर्णेसी. जगन दैत्य परियेसी रगण प्रत्यक्ष च्युतगुणी. सगण तुरंग रूपेसी यगण शुद्ध परियेसी. विस्तारित गायणेसी लंकापती रावण. गायन करीत नवरसेसी नावे सांगेन परियेसी. शांत भयानक अद्भुतेसी शृंगार हास्य करुण्यरसे. रौद्रवीर बीभत्सेसी गायन करी अतिउल्हासी. वेणू वाजवी सप्तस्वरेसी ध्यानपूर्वक विधीने. जंबुद्वीप वास ज्यासी षडजस्वर नाम परियेसी. कंठीहुनी उपज ज्यासी मयूरस्वर आलापित. उत्तमवंशी उपज ज्यासी निर्वाणकुळी ब्रह्मवंशी. पद्मपत्र वर्ण परियेसी वह्निदेवता शृंगाररसे. द्वितीय स्वर वृषभासी जन्म प्लक्ष द्वीपासी. उपज हृदयस्थानेसी चाशस्वर आलापित. प्रख्यात जन्म क्षत्रवंशी विराजवर्ण यमदेवतेसी. क्रीडा अद्भुत रसऐसी वीणा वाजवी रावण. तृतीय स्वर गांधारेसी गायन करी रावण परियेसी. कुशद्वीप वास ज्यासी नासिकस्थान अवधारा. अजस्वर आलाप त्यासी गीर्वाणकुल वंशवंशी. सुवर्णवर्ण कांतीसी चंद्रदेवता अद्भुतरसे. मध्यमस्वर चातुर्थक कौचद्वीप वास एक. उरस्थान उक्त उच्चारी मुखे कौचस्वरे आलापित. निर्वाणकुळ ब्रह्मवंश कुंदवर्ण रूपसुरस. ध्यान करी लंकाधीश लक्ष्मीदेवता करुणारस. शाल्मलीद्वीप भूमीसी जन्म पंचम स्वरासी. कंठी उपजोनी नादासी कोकिळास्वरे गातसे. ध्यान करी तया स्वरासी उपज झाला पितृवंशी. कृष्णवर्ण रूप त्यासी गणनाथ देवा हास्यरसे. श्वेतद्वीप जन्मख्यात स्वर असे नामधैवत. ललाटस्थान नादवक्त दर्दुरस्वरे आलापी देखा. ऐसा धैवत स्वरासी बीभत्सरस अतिउल्हासी. गाय रावण परियेसी ईश्वराप्रती भक्तीने. पुष्करद्वीप उपजे त्यासी निषादस्वर नाम परियेसी. उत्पत्ती तालव्य संधीसी हस्तिस्वरे गातसे. असुरवंश वैश्यकुळी कल्पशुद्ध वर्णपाटळी.
तुंबळमुनी देवताजवळी सूर्यदेवता अवधारी. भयानक रस देखा चर्ची व्याकुळ असे निका. येणे परी सप्तस्वरिका गायन करी लंकानाथ. रागसहित रागिणीसी गायन करी सामवेदासी. श्रीरागादी वसंतासी आलाप करी दशशिर. भैरवादी पंचमरागासी नटनारायण मेघरागी. गायन करी अभ्यासयोगी लंकानाथ शिवाप्रती. गौडी कोल्हाळ आंधळी द्रविडरागी कौशिकमाळी. देवगांधार आनंदरळी गायन करी लंकानाथ. धनाश्रिया वराडीसी रामकली मंजिरेसी. गौडकी दशाक्षी हारीसी गायन करी लंकेश्वर. भैरवी गुर्जरीसहित वेळावली राग ललित. कर्नाटकी हंसयुक्त गायन करी दशशिर. त्राटकी मोटकी देखा कंटाक्षी सुधानाटका. सैंधवा माळाकी एका गायन करी लंकानाथ. बंगाली राग सोरटीसी कामबोध मधुमाधवीसी. देवाक्रिया भूपाळीसी गायन करी दशानन. रागवल्लभ माधुरीसी रावेरी राग हर्षी. विहंगद्राती चंडीसी वसवी जादी रागाने. शिर कापून आपुले देखा यंत्र केले करकमळिका. शिरा काढून तुंतका रावणेश्वर गातसे. समयासमयी आलापण करी दशशिर आपण. प्रातःकाळी करी गायन अष्टराग परियेसा. मध्यम राग वेळोवेळी दशांक भैरव करी भूपाळी. मल्हार धनाश्री बंगाली प्रातःकाळी गातसे. बराडी ललित गुर्जरासी गौडक्री अहिरी कौशिकेसी. माध्यान्हसमयी गायनासी रावण करी परियेसा. तुरंजी दोडी मालश्रियेसी दशांक पंचम परियेसी. अपराह्न वेळ अतिहर्षी ईश्वराप्रती गातसे. चारी प्रकार गौडीयेसी रामकली श्रीरागासी. देवकीपट मंजिरेसी वसंतुरागे ऋतुकाळी. ऐसे छत्तीस रागेसी गायन करी सामवेदासी. निर्वाणरूप भक्तीसी चंद्रमौळी सांबाईचे. रावणाचे भक्तीसी प्रसन्न ईश्वर त्वरितेसी. निजरूप अतिहर्षी उभा राहिला सन्मुख. पंचवक्त्र त्रिनेत्रेसी उभा राहोनी संतोषी. काय इच्छा तुझे मानसी मागवर म्हणतसे. म्हणे रावण शिवासी काय मागावे तुजपासी. लक्ष्मी माझे घरची दासी आठ निधी माझे घरी.
चतुरानन माझा जाशी तेहेतीस कोटी देव हर्षी. सेवा करीती अहर्निशी सूर्य चंद्र वरुण वायू. अग्निसारखा सेवा करी वस्त्रे धूत अतिकुसरी. यम माझा आज्ञाधारी निरोपा वेगळा न मारी कवणा. इंद्रजिता सारिखा पुत्र कुंभकर्णा ऐसा भ्राता. स्थान समुद्रा माझी पवित्र कामधेनू माझे घरी. सहस्त्र कोटी आयुष्य मज हे सांगणे न लगे तुज. आलो असे जे काज कैलास नेईन लंकेसी. व्रत अस जननीसी नित्यपूजन तुम्हासी. मनोरथ पुरवावे भक्तीसी कृपासिंधू दातारा. ईश्वर म्हणे रावणासी जरी चाड असे पूजेसी. काय करीसी कैलासासी आत्मलिंग तुज देतो आता. जे जे मनीची वासना पुरेल त्वरित एक जाणा. लिंग असे प्राण आपणा म्हणोनी दिधले रावणासी. पूजा करी वेळ तिन्ही अष्टोत्तर शतजप करोनी. रुद्राभिषेके अभिषिकोनी पूजा करावी एकचित्ते. वर्ष तीन जे पूजिती तेची माझे स्वरूप होती. जे जे मनी इच्छिती ते ते पावती अवधारा. हे लिंग असे जयापासी मृत्यू नाही या परियेसी. दर्शन मात्रे महादोषी उद्धरतील अवधारा. ठेवू नको भूमीवरी जो वर पावे तुझी नगरी. वर्षे तीन पूजा करी तुची ईश्वर होशील. वर लाधोनी लंकेश्वर निरोप देत कर्पूरगौर. करोनी साष्टांग नमस्कार निघाला त्वरित लंकेसी. इतका होता अवसर नारद होता ऋषीश्वर. निघोनी गेला वेगे सत्वर अमरपुरा इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी काय स्वस्थ चित्ते बैसलासी. अमरत्व दिधले रावणासी लक्ष्मी गेली आजी तुमची. चिरायू झाला लंकेश्वर प्राणलिंग देत कर्पूरगौर. आणिक दिधला असे वर तुची ईश्वर होशील. वर्ष तीन पूजिलियासी तुची माझे स्वरूप होसी. तुझे नगर कैलासी मृत्यू नाही कदा तुज. ऐसा वर लाधोनी गेला रावण संतोषोनी. तेहेतीस कोटी देव कोठुनी सुटती आता तुम्हासी. जावे त्वरित तुम्ही आता सेवा करावी लंकानाथ. उर्वशी रंभा मेनका त्वरित भेटीस न्याव्या रावणाचे. ऐसे वचन ऐकोनी इंद्र भयभीत म्हणी. नारद विनवी कर जोडुनी काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्रासी उपाय काय त्वरितेसी. जावे तुम्ही ब्रह्मयासी तयासी उपाय करील. इंद्र नारदासमवेत गेले ब्रह्मलोका त्वरित. विस्तारोनिया वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मा म्हणे इंद्रासी जावे त्वरित वैकुंठासी.
दैत्येवरी हृषीकेशी उपाय करील निर्धारे. म्हणोनी निघाले तिघेजण पावले त्वरित वैकुंठभुवन. भेटला तत्काळ नारायण सांगती वृत्तांत रावणाचा. वरिंची म्हणे विष्णूसी प्रतिकार करावा वेगेसी. कारण असे तुम्हासी राम अवतारी परियेसा. तेहतीस कोटी देवांसी घातले असे अंबिदी. याची कारणे तुम्हासी करणे असे अवधारा. ईश्वराचे प्राणलिंग घेऊनी गेला राक्षस सांग. आता रावणा नाही भंग तोची होईल ईश्वर. त्वरित उपाय करावा यासी पुढे जर होईल तुम्हासी. निर्दाळावया राक्षसांसी अवतरोनी तुम्हीस यावे. ऐसे विनवी चतुरानन मग कोपोन नारायण. कार्य नासेल म्हणोन निघाला झडकर कैलासा. विष्णू आला ईश्वरापासी म्हणे शंकरा परियेसी. प्राणलिंग रावणासी द्यावया कारण तुम्हा काय. रावण क्रूर महादैत्य सुरवर सकळ त्याचे भृत्य. कारागृही असती समस्त केवी सुटती सांगा आम्हा. ऐसे दुराचारी यासी वर देता उल्हासी. देवत्व गेले त्याचे घरासी घेईल स्वर्ग निर्धारे तो. ईश्वर म्हणे विष्णूसी तुष्टलो तयाचे भक्तीसी. विसर पडला आम्हासी संतोषे दिधले प्राणलिंग. आपले शिर छेदोनी देखा वीणा केला स्वहस्तका. सप्तस्वर वेदादिका गायन केले संतोषे. जरी मागता पार्वतीसी देतो सत्य परियेसी. भुली पडली भक्तीसी लिंग नेले प्राण माझा. विष्णू म्हणे उमाकांता तुम्ही ऐसा वर देता. आम्हा सायस होय तत्वता दैत्य उन्मत्त होताती. देवद्विज लोकांसी पीडा करीती बहुअशी. कारणे आम्हासी अवतार धरणे घडते देखा. कधी दिले लिंग त्यासी नेले असेन लंकेसी. शंकर म्हणे विष्णूसी पाच घटी झाल्या आता. ऐकताच शिववचन उपाय करी नारायण. धाडिले चक्र सुदर्शन सूर्या आड व्हावया. बोलावुनी नारदासी सांगतसे ऋषिकेशी. तुम्ही जावे त्वरितेसी रावण जातो लंकेसी देखा. मार्गी जाऊनी तयासी विलंब करावा परियेसी. जाऊन द्यावे लंकेसी त्वरित जावे म्हणतसे. चक्र झाले सूर्या आड स्नान संध्या रावणा चाड. तुम्ही जावोनिया दृढ विलंब करावा तयासी. ऐकोनिया विष्णूच्या बोला नारद त्वरित निघोन गेला. मनोवेगे पावला जेथे होता लंकानाथ. नारदा ते पाठवुनी विष्णू विचारी आपुल्या मनी. गणेशासी बोलावुनी पाठव म्हणे विघ्नासी. बोलावुनी गणेशासी सांगे विष्णू परियेसी.
कैसा रावण तुजसी सदा उपेक्षितो. सकळ देव तुज वंदिती त्याचे मनोरथ पुरती. तुज जे का उपेक्षिती विघ्ने बाधती तयांसी. तुज नेणता रावण देखा घेऊनी गेला निधान एका. प्राणलिंगा अतिविशेखा नेले शिवाजवळुनी. आता त्वा करावे एक रावणापाशी जाऊनी देख. कपटरूपे कुजबजक बाळवेष धरोनिया. वाटेसी होईल अस्तमान रावण करील संध्यावंदन. नारद गेला याची कारण विलंब करावया दैत्यासी. आज्ञा शिवाची रावणासी न ठेवी लिंग भूमीसी. शौचाचमन समयासी आपणाजवळी न ठेविजे. बाळवेषे तुवा जावे शिष्यरूप करुणाभावे. सूक्ष्मरूप दाखवावे लिंग घ्यावे विश्वासुनी. संध्यासमयी तुझे हाती लिंग देईल विश्वासरीती. तुवा ठेवावे तत्काळ क्षिती लिंग राहील तेथेची. येणे परी गणेशासी शिकवी विष्णू परियेसी. संतोषोनी हर्षी भातुके मागे तयेवेळी. लालू तिळव पंचखाद्य इक्षुखोबरे दालिमाद्य. शर्करा घृत क्षीर सद्य द्यावे त्वरित आपणासी. चणे भिजवून आपणासी तांदूळ लाह्या साखयेसी. त्वरित भक्षण करावयासी द्यावे स्वामी म्हणतसे. जे जे मागितले विघ्नेश्वरे त्वरित दिधले शार्ङ्गधरे. भक्षित निघाला वेगवस्त्रे ब्रह्मचारी वेष धरुणी. गेला होता नारद पुढे ब्रह्मऋषी महात्म्य गाढे. उभा ठाकला रावणापुढे कवन कोठोनी आलासी. रावण म्हणे नारदासी गेलो होतो कैलासासी. केले उत्कृष्ट तपासी तोषविले तया शिवा. तेणे प्रसन्न होऊनी आम्हासी लिंग दिधले परियेसी. आणिक सांगितले संतोषी लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथा दैव थोर तुझे आता. लिंग लाधलासी अद्भुता जाणो आम्ही आद्यवंत. दाखवी लिंग आम्हासी खुने ओळखू परियेसी. लिंगलक्षण विस्तारेसी सांगू आम्ही तुजलागी. नारदाचिया वचनासी न करी विश्वास परियेसी. दाखवितसे दुरोणी लिंगासी व्यक्त करोणी त्यासमयी. नारद म्हणे लंकेशा लिंग महिमेचा प्रकार ऐसा. सांगेन तुज बहु सुरसा बैसोनी एके स्वस्थचित्ते.
लिंग उपजले कवणे दिवशी पूर्वी जाणिले तयासी. एक चित्ते परियेसी कथा असे अतिपूर्व. गिळुनी सकळ सौरभासी मृग एक काळाग्निसमयेसी. ब्रह्मांड खंड परियेसी पडिला होता तो मृग. ब्रह्मा विष्णू महेश्वरांसी गेले होते पारधियेसी. मृग मारिले परियेसी भक्षिले मेद तये वेळी. तयासी होती तीन शृंगे आली असती तीन लिंगे. तिघी घेतली तीन भागे प्राणलिंगे परियेसा. लिंग महिमा एक काणी जे पूजिती वर्षे तिनी. तेचि ईश्वर होती निर्गुणी वेदमूर्ती तेचि होय. लिंग असे जये स्थानी तोचि कैलास जाण मनी. महत्त्व असे याच गुणी ब्रह्मा विष्णू महेश्वरांसी. असे आणिक एक बरवे सांगेन एक एक भावे. रावण म्हणे आम्हा जाणे असे त्वरित लंकेसी. म्हणोनी निघाला महाबळी नारद म्हणे तये वेळी. सूर्यास्त आहे जवळी संध्याकाळ ब्राह्मणासी. सहस्त्र वेद आचरसी संध्याकाळी मार्ग क्रमिसी. वाटेस होईल तुज निशी संध्यालोप होईल. आम्ही जाऊ संध्यावंदनासी म्हणोनी नारद विनयेसी. पुसोनिया रावणासी गेला नदीतीरी. इतकिया अवसरी पातला गणेश ब्रह्मचारी. रावणापुढे चाचरी समिधा तोडी कौतुके. रावण चिंती मानसी व्रतभंग होईल आपणासी. संध्या करावी त्रिकाळेसी संदेह घडला म्हणतसे. ईश्वरे सांगितले आम्हासी लिंग न ठेवावे भूमीसी. संध्या समयो झाली निशी काय करू म्हणतसे. तव देखिला ब्रह्मचारी अतिसुंदर बाळकापरी. हिंडतसे नदीतीरी देखिला रावणे तये वेळी. मनी विचारी लंकानाथ ब्रह्मचारी कुमार दिसत. न करी आमुचा विश्वासघात लिंग देऊ तया हाती. संध्या करू स्वस्थचित्तेसी लिंग असेल तयापाशी. बाळक असे हे निश्चयेसी म्हणोनी गेला तयाजवळी. देखोनी दशशिरा पळतसे लंबोदर. रावण झाला द्विजवर अभय देऊनी गेला जवळी. रावण म्हणे तयासी तू कवण बा सांग आम्हासी. माता पिता कवण तुजसी कवन कुळी जन्म तुझा. ब्रह्मचारी म्हणे रावणा इतके पुससी कवण्या कारणा. आमुच्या बापे तुझ्या ऋणा काय द्यावे सांग मज. हासोनिया लंकेश्वर लोभे धरिला त्याचा कर. सांग बाळका कवणाचा कुमर प्रीतिभावे पुसतो मी.
ब्रह्मचारी म्हणे रावणासी आमुचा पिता काय पुससी. जटाधारी भस्मांगासी रुद्राक्षमाळा असती देखा. शंकर म्हणती तयाशी भिक्षा मागणे अहर्निशी. वृषारूढ उमासरशी जननी ते जगन्माता. इतके आम्हासी पुसतोसी तुज देखता भय मानसी. बहुत वाटे परियेसी सोड हात जाऊ दे. रावण म्हणे ब्रह्मचारी तव पिता असे दरिद्री. भिक्षा मागे घरोघरी सौख्य तुज काही नसे. आमुचे नगर लंकापुर रत्नखचित असे सुंदर. आम्हासवे चाल सत्वर देवपूजा करीत जाई. जे जे मागसी आम्हासी सकळ देईन परियेसी. सुखे राहावे मजपाशी म्हणे रावण तयेवेळी. ब्रह्मचारी म्हणे त्यासी लंकेसी बहुत राक्षसी. आम्ही बाळक अरण्यवासी खातील तेथे जातांचे. न येऊ तुझिया नगरासी सोड जाऊ दे घरासी. क्षुधे पीडतो बहुवसी म्हणोनी भक्षितो भातुके. इतके ऐकोनी लंकानाथ त्या बाळका संबोधित. लिंग धरी ऐसे म्हणत मी संध्या करोनी करीण तोवरी. बाळक विनवी तयासी न धरी लिंग परियेसी. मी ब्रह्मचारी अरण्यवासी उपद्रवू नको म्हणतसे. तव लिंग असे जड मी पण बाळ असे वेड. न घे लिंग जाऊ दे सोड धर्म घडेल तुजलागी. नाना परी संबोधित लिंग देत लंकानाथ. संध्या करावया आपण त्वरित समुद्रतीरी बैसला. ब्रह्मचारी तयासी उभा विणवितसे रावणासी. जड झालिया आपणासी ठेवीन त्वरित भूमीवरी. वेळ तीन परियेसी बोलवीन तुम्हासी. वेळ लागलिया परियेसी आपण ठेवीन भूमीवर. ऐसा निर्धार करोनी उभा गणेश लिंग घेऊनी. समस्त देव विमानी बैसोनी पाहती कौतुके. अर्ध्यसमयी रावणासी बोलवी गणेश परियेसी. जड झाले लिंग आम्हासी सत्वर घे गा म्हणतसे. न्यासपूर्वक अर्घ्य देखा रावण करी अतिविवेका. हाता दाखवी बाळका येतो राहे म्हणोनी. आणिक क्षणभर राहोनी गणेश बोले वेळ दोनी. जड झाले म्हणोनी शीघ्र घ्यावे म्हणतसे. न ये रावणा ध्यानस्थ गणेश असे विचारित. समस्त देवांते साक्षी करत लिंग ठेवीत भूमीवरी. श्रीविष्णू ते स्मरोणी लिंग ठेविले स्थापोनी. संतोष जाहला गगनी पुष्पे वर्षिती सुरवर. अर्घ्य देऊनी लिंगेश्वर निघोनी आला सत्वर. लिंग देखिले भूमीवर मनी विकळ जाहला. आवेशोनी रावण देखा ठोसे मारी गणनायका. हास्यवदन रडे तो एका भूमीवर लोळतसे. म्हणे माझिया पित्यासी सांगेन आता त्वरे तैसी. का मारिले मज बाळकासी म्हणोनी रडत निघाला देखा. मग रावण काय करी लिंग धरोनिया दृढ करी. उचलू गेला नानापरी भूमीसहित हालतसे. काने धरणी तये वेळी रावण उचली महाबळी. नये लिंग शिर आफळी महाबळी राहिला. नाम पाविला याचे कारणे महाबळेश्वर लिंग जाणे. मुरडोनी ओढिता रावणे गोकर्णाकार जाहले. ऐसे करिता लंकानाथ मागुती गेला तपार्थ. ख्याती झाली गोकर्णात समस्त देव तेथे झाले. आणिक असे अपार महिमा सांगतसे अनुपमा. स्कंदपुराण वर्णिली सीमा प्रख्यात असे परियेसा. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक संतोषोन. पुनरपि चरणा लागे जाण म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णन नाम षष्ठोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.